सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक एक हजार अकरा आणि श्लोक क्रमांक आहे एक्कावन्नावा. श्लोक: बुद्धिया विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयांस्त्यक्त्वा रागद्वेषौ व्युदस्य च. अर्थात अत्यंत शुद्ध निष्कपट बुद्धीने युक्त होऊन आणि धैर्याने शरीरेंद्रिय संघाताचे नियमन करून त्याला आपल्या वश करून, शब्दस्पर्शादी विषयांचा त्याग करून आणि राग व द्वेष यांचा परित्याग करून. तरी गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेक तीर्थतटा धुवूनिया मळकटा बुद्धीचा तेणे. श्री गुरूंनी दाखविलेल्या वाटेने विवेकतीर्थाच्या तीरावर येऊन बुद्धीचा मळ त्याने धुवून टाकतो. मग राहूने उगळिली प्रभा चंद्रे आलिंगिली तैसी शुद्धत्वे जडली आपणया बुद्धी. मग ज्याप्रमाणे राहूने ग्रासलेली चंद्राची प्रभा त्याने सोडल्यावर चंद्रास आलिंगन देते, त्याप्रमाणे बुद्धीचा शुद्धपणा जो नाना प्रकारच्या दुर्वासनांनी भ्रष्ट झाला होता तो शुद्ध होऊन ती आपले मूळचे स्थितीस प्राप्त होते. सांडुनी कुळे दोन्ही प्रियासी अनुसरे कामिनी द्वंद्व त्यागे स्वचिंतनी पडली तैसी. कुलस्त्री जशी दोन्ही कुळांचा अभिमान टाकून केवळ आपल्या प्रिय पतीलाच अनुकूल असते, तशी बुद्धीही द्वैतभावना सोडून आत्मचिंतनातच रत होते. आणि ज्ञाना ऐसे जिव्हार नेओ नेओ निरंतर इंद्रियी केले थोर शब्दादिक जे. ज्ञानासारखी जिव्हाळ्याची वस्तू निरंतर बाहेर विषयाकडे नेऊन इंद्रियांनी शब्दादी विषयांची थोरवी वाढविली आहे. ते रश्मी जाळ काढलेया मृगजळ जाय लया तैसे धृती रोधे तया पाचाही केले. पण सूर्याचे किरण नाहीसे झाले म्हणजे मृगजळ जसे आपोआप नाहीसे होते, तसे धैर्याने इंद्रियांच्या वृत्तीचा निरोध केला असता पाचही विषय आपोआप नाहीसे होतात. नेणता अधमाचिया अन्ना खादलिया की जे वमना तैसी ओकविली सवासना इंद्रिये विषयी. भ्रष्टांचे अन्न न कळत खाल्ल्यास ते जसे ओकून टाकावे, त्याप्रमाणे ज्याने वासनांसह विषय इंद्रियांकडून ओकविले. मग प्रत्यगावृत्ती चोखटे लाविली गंगेचेनि तटे ऐसी प्रायश्चित्ते धुवटे केली जेणे. मग प्रत्यगात्म्याकडे त्यांना लावून आत्मरूप गंगेच्या तीरावर त्यांच्याकडून उत्तम प्रायश्चित्ते करविली. पाठी सात्विके धीरे तेणे शोधारली तिये करणे मग मनेसी योगधारणे मेळविली. नंतर सात्विक धैर्याने ती सर्व इंद्रिये शुद्ध केली आणि मनाला योगाभ्यास करण्यास लावले.
तेवींची प्राचीने इष्टानिष्टे भोगेंसी येऊनी भेटे तेथ देखिलियाही ओखटे द्वेषू न करी. त्याचप्रमाणे पूर्वकर्मांच्या योगाने चांगले किंवा वाईट भोग प्राप्त झाले असता त्यातील वाईट भोगांविषयी द्वेष करीत नाही. ना गोमटेंची विपाये ते आणुनी पुढासुये तया लागी न होये साभिलाषू. अथवा सहज चांगला भोग भोगण्याचा समय आला असता त्याविषयी अभिलाष धरीत नाही. यापरी इष्टानिष्टी रागद्वेषकिरीटी त्यजुनी गिरी कपाटी निकुंजी वसे. याप्रमाणे अर्जुना, इष्ट किंवा अनिष्ट भोगांविषयी राग अथवा द्वेष टाकून पर्वताचे गुहेत अथवा निर्जन वनात वास करीतो. श्लोक बावन्नावा. विविक्तसेवी लघ्वाशी यतवाक्कायमानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. अर्थात वन, पर्वत, गुहा इत्यादी एकांत स्थानाचे सेवन करण्याचे ज्याचे शील आहे असा, हितकर, परिमित व हलके पवित्र अन्न खाण्याचे ज्याचे शील आहे असा, वाक, शरीर व मन यांचे नियमन केले आहे असा, सतत ध्यान व योग यात तत्पर झालेला, ऐहिक व पारलौकिक विषयांविषयी विरक्त झालेला, वैराग्याचा आश्रय केलेला. गजबजा सांडिलिया वसवी वनस्थळिया अंगाचियाची मांदिया एकलेया. ज्या ठिकाणी लोकांचा गलबला नाही अशा अरण्यात केवळ एकट्या अवयव समुदायासह वस्ती करतो. शमदमादिकी खेळे न बोलणेची चावळे गुरुवाक्याचेनी मेळे नेणे वेळू. इंद्रिये व मन यांचा निग्रह हीच त्याची क्रीडा. न बोलणे हेच त्याचे बोलणे. गुरुवाक्याच्या मननामुळे दुसऱ्या कशाचेही चिंतन करण्यास त्यास वेळच मिळत नाही. आणि अंगा बळ यावे नातरी क्षुधा जावे का जिभेचे पुरवावे मनोरथ. आणि आपले अंगात शक्ती यावी व क्षुधा नाहीशी व्हावी आणि जिव्हेचे लाड पूर्ण व्हावे. भोजन करिता विखी यया तिही ते न लेखी आहारी मिती संतोषी माप न सुये. या तिन्ही गोष्टींची भोजनप्रसंगी पर्वा करीत नाही आणि त्याच्या आहाराला मात्र प्रमाण असते, पण संतोषाचे मापच करिता येत नाही, पूर्ण संतुष्ट असतो. अशनाचेनी पावके हारपता प्राणू पोखे इतुकियाची भागू मोटके अशन करी.
अन्न पचन करणारा जो जठराग्नी, त्याला जर काही आहार दिला नाही तर तो प्राणनाश करील, म्हणून प्राणरक्षण होईल इतक्यापुरताच आहार करितो. आणि परपुरुषे कामिली कुळवधू आंग न घाली निद्रालस्या न मोकली आसन तैसे. आणि परपुरुषाने इच्छा केली तरी कुलस्त्री जशी त्याला वश होत नाही, तसे निद्रेला किंवा आळसाला वश होऊन आपले आसन ढळू देत नाही. दंडवताचेनि प्रसंगे भुई हन अंग लागे वांचुनी येर नेघे रासभ्य तेथ. कोणाला दंडवत करण्याचा प्रसंग आला असता वाटेल तेव्हा आपले अंग भूमीला लावितो, पण निद्रेसाठी अविचाराने हवे तेव्हा भूमीवर अंग टाकीत नाही. देहनिर्वाहापुरते राहाटवी हातापायांते किंबहुना अपैते सबाह्य केले. शरीरनिर्वाहापुरता जो हातापायांचा उपयोग करीतो, किंबहुना ज्याने अंतःकरण व बाह्येंद्रिये स्वाधीन ठेविली आहेत. आणि मनाचा उंबरा वृत्तीसी देखो नेदी वीरा तेथ के वाग्व्यापारा अवकाशू असे. आणि अर्जुना, जो आपल्या वृत्तीला मनाच्या उंबऱ्यापर्यंतही येऊ देत नाही, त्याच्या ठिकाणी बोलणे, चालणे वगैरे व्यापारास थारा कोठून मिळणार? ऐसेनी देह वाचा मानस हे जिणोनी बाह्यप्रदेश आकळिले आकाश ध्यानाचे तेणे. अशा प्रकारे शरीर, वाणी व मन ही सर्व जिंकून ज्याने ध्यानाकाश स्वाधीन करून घेतले. गुरुवाक्ये उठविला बोधी निश्चयो आपुला न्याहाळी हाती घेतला आरिसा जैसा. ज्याप्रमाणे आरसा हाती घेतला असता त्यात आपले स्वरूप स्पष्ट दिसते, त्याप्रमाणे गुरुवाक्याच्या बोधाने ज्याने आपल्या बोधाचा निश्चय केला आहे. पै ध्याता आपणची परी ध्यानरूप वृत्ती माझारी ध्येयत्वे घे हे अवधारी ध्यानरूढी गा. तो ध्यानाचा प्रकार असा की ध्यान करणारा ध्याता, त्याची जी वृत्ती ती ध्यानरूपी वृत्ती व त्या वृत्तीने ज्याचे ध्यान करावयाचे ते ध्येय ही त्रिपुटी आपले ठिकाणीच पाहतो. तेथ ध्येय ध्यान ध्याता यया तिही एकरूपता होय तव पंडुसुता कीजे ते गा. हे पंडुसुता, त्या ठिकाणी ध्येय, ध्यान व ध्याता ही त्रिपुटी विसरून केवळ एकच रूप राहीपर्यंत ध्यान करावे लागते. म्हणोनी तो मुमुक्षु आत्मज्ञानी जाला दक्षु परी पुढासुनी पक्षु योगाभ्यासाचा. म्हणून तो मोक्षेच्छू आत्मज्ञानाविषयी दक्ष होतो, योगाभ्यासाचा पक्ष पुढे करून. अपानरंध्रद्वया माझारी धनंजया पार्ष्णी पिडुनिया कावरू मूळ. अर्जुना, गुद व शिश्न या दोहोंच्या मध्यभागी पायाच्या टाचेने दाबून मूळबंध करीतो. आंकुचुनी अध देऊनी तिन्ही बंध करुनी एकवद वायुभेदी. अधोभाग संकुचित करून मूळबंध, ओडियाणा बंध व जालंधरबंध या तीन बंधांनी वायूचे भेद मोडून एकविध करतो. कुंडलिनी जागवुनी मध्यमा विकाशुनी आधारादी भेदुनी आज्ञावरी. अशा प्रकारे प्राणाचा रोध झाला म्हणजे कुंडलिनी जागी होऊन मध्यमा म्हणजे सुषुम्ना मार्ग मोकळा होतो आणि आधारचक्रापासून आज्ञाचक्रापर्यंत प्राणभेद करून ऊर्ध्व जातो. सहस्रदळाचा मेघू पीयूषे वर्षोनी चांगू तो मूळवरी ओघू आणूनिया. मग ब्रह्मरंध्रातील सहस्रदल कमलरूपी मेघापासून अमृतवृष्टी होते. त्याचा ओघ सुषुम्ना नाडीने मूळबंधापर्यंत येतो. नाचतया पुण्यगिरी चिद्भैरवाच्या खापरी मनपवनाची खीचपुरी वाढूनिया. मग मूर्ध्नी आकाशामध्ये चैतन्यरूपी भैरवाच्या खापरात म्हणजे पात्रात मन व वायू ह्यांचा खिचडा वाढतो. जालिया योगाचा गाढा मेळावा सुनी हा पुढा ध्यान मागिली कडा स्वयंभ केले. अशा प्रकारे हा योगसाधनांचा बळकट मेळावा पुढे करून त्याच्या मागे ध्यान निश्चित करतो. आणि ध्यान योग दोन्ही इये आत्मतत्त्वज्ञानी पैठी होआवया निर्विघ्नी आधीची तेणे. आणखी ध्यान व योग हे दोन्ही निर्विघ्नपणे आत्मतत्त्वज्ञानाच्या ठिकाणी प्राप्त होण्याचे अगोदरच. वितराग ते सारिखा जोडुनी ठेविला सखा तो आघवियाची भूमिका सवे चाले. जो वैराग्यासारखा परममित्र जोडून ठेवलेला असतो तो ज्या ज्या भूमिकेवर साधक प्राप्त होईल तेथे तेथे त्याचबरोबर असतो. पहावे दिसे तव वरी दिठिते न संडी दीप जरी तरी के आहे अवसरी देखावया. आपल्याला जे पहावयाचे आहे ते दिसले नाही तोपर्यंत जर दिव्याची सोबत आहे तर मग पाहण्यास काय उशीर. तैसे मोक्षी प्रवर्तलया वृत्ती ब्रह्मी जाय लया तव वैराग्य आथी तया भंगू कैचा. त्याप्रमाणे मोक्षप्राप्ती व्हावी म्हणून प्रवृत्त झालेल्या साधकास त्याची वृत्ती ब्रह्मस्वरूपाचे ठिकाणी लय पावेपर्यंत जर वैराग्याची सोबत आहे तर त्याच्या मोक्षप्राप्तीस भंग कुठचा? म्हणोनी सवैराग्यू ज्ञानाभ्यासू तो सभाग्यू करुनी जाला योग्यू आत्मलाभा. म्हणून वैराग्ययुक्त ज्ञानाचा अभ्यास करणारा जो भाग्यवान पुरुष तो आत्मलाभाला योग्य होतो. ऐसी वैराग्याची अंगी बाणूनिया वज्रांगी राजयोग तुरंगी आरूढला. असे वैराग्याचे वज्रकवच अंगात घालून जो राजयोगरूप घोड्यावर स्वार होतो. वरी आड पडिले दिठी साने थोर निवटी ते बळी विवेकमुष्टी ध्यानाचे खांडे. मग लहान मोठे जे दृष्टीस पडेल त्याचे निवारण करण्याकरिता विवेकरूपी मुठीत ध्यानरूपी खड्ग घेतो.
ऐसेनी संसार रणांतु अंधारी सूर्यू तैसा असे जातु मोक्ष विजयश्रिये वरैतु होवावया लागी. आणि अशा प्रकारे सूर्य जसा अंधारात निशंकपणे शिरतो तसा जो मोक्षरूपी विजयश्रीला वरण्याकरिता संसाररूपी रणात निशंकपणे शिरतो. श्लोक त्रेपन्नावा. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. अर्थात देहादिकांच्या ठिकाणी असलेला जो अहंभाव त्याला काम, रागादी प्रयुक्त सामर्थ्याला, मदाला, इच्छेला, द्वेषाला व शरीरधारणा किंवा धर्माचरण यांनाही अवश्य असलेल्या परिग्रहाला टाकून ममत्व मा म्हणजे माझेपणा सोडून ममत्वरहित झालेला, त्यामुळे अतिशय शांत असा यती ब्रह्म बनण्यास समर्थ होतो, ब्रह्म होतो. तेथ आडवावया आले दोष वैरी जे धोपटिले तया माजी पहिले देहाहंकारू. त्या ठिकाणी त्याला अडविण्याकरिता आलेले दोषरूपी वैरी तो मारतो. त्यापैकी पहिला वैरी देहाहंकार हा होय. जो न मोकली मारुनी जीवो नेदी उपजवोनी विचंबवी खोडा घालुनी हाडांचिया. जो अहंकार मनुष्याला मारून सोडित नाही व उत्पन्न करून जगू देत नाही, तर देहाच्या सापळ्यात घालून कुचंबवीत ठेवितो. तयाचा देह दुर्ग हा थारा मोडुनी घेतला तो वीरा आणि बळ हा दुसरा मारिला वैरी. त्या अहंकाराचे राहण्याचे ठिकाण जो देहरूप किल्ला तो फोडून हस्तगत करून घेतो आणि त्याचप्रमाणे अर्जुना, बल हा जो दुसरा वैरी त्याचाही नाश करीतो. जो विषयाचेनी नावे चौगुणेही वरी थावे जेणे मृतावस्था धावे सर्वत्र जगा. विषयांचे नाव ऐकल्याबरोबर चौपट वाढून जो बलरूप शत्रू सर्व जगाला विषयांशिवाय इतर वस्तूंचे भान राहू देत नाही, ज्यामुळे सर्व जगाला मृतावस्था प्राप्त होते. तो विषय विषाचा अथाओ आघविया दोषांचा राओ परी ध्यान खड्गाचा घाओ साहेल कैचा. तो बलरूपी शत्रू विषयरूपी विषाचा केवळ डोह असून सर्व दोषांचा राजा आहे, पण त्याला ध्यानरूपी खड्गाचा घाव कसा सहन होईल? आणि प्रिय विषयप्राप्ती करी जया सुखाची व्यक्ती तेची घालुनी बुंथी अंगी जो वाजे. आणि प्रिय विषयांची प्राप्ती झाली असता ज्याला परम आनंद होतो व त्याच आनंदाने जो जीवाला आच्छादन करीतो. जो सन्मार्गा भुलवी मग अधर्माच्या आडवी सुनी वाघा सांपडवी नरकादिका.
जो सन्मार्गाविषयी भूल पाडून व अधर्माच्या रानात घालून नरकादिरूप वाघांच्या तावडीत देतो. तो विश्वासे मारिता रिपू निवटुनी घातला दर्पू आणि जयाचा अहा कंपू तापसांसी. असा जो विश्वासघातकी गर्वरूप शत्रू तो मारून टाकतो आणि ज्या कामाला भिवून तापसी लोक थरथर कापतात. क्रोधा ऐसा महादोखू जयाचा देखा परिपाकू भरिजे तव अधिकू रिता होय जो. भयंकर क्रोध हा ज्याचा परिणाम होय आणि जो जो लाड पुरवावे तो तो जी अधिकाधिक वाढतो. तो कामू कोणेच ठाई नसे ऐसे केले पाही किम तेची क्रोधाही सहजे आले. असा जो काम त्याचा नायनाट केल्यावर क्रोधाचीही सहज तीच वाट होते. मुळाचे तोडणे जैसे होय का शाखोद्देशे कामू नाशलेनी नाशे तैसा क्रोधू. झाडाचे मूळ तोडून टाकले म्हणजे फांद्यांचा नाश जसा आपोआप होतो तसा कामाचा नाश केला म्हणजे क्रोधाचा नाश सहज होतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.